मराठी माध्यमात शिकणाऱ्या मुलांचे इंग्रजी विषय काहीसा कच्चा असल्याने इंग्रजी माध्यमातील मुलं स्मार्ट असल्याचं समजतात असं दर्शवलं जातं. मात्र याला छेद देण्याचा प्रयत्न ठाण्यातील न्यू इंग्लिश स्कूल करत आहे. पीपल एज्युकेशन सोसायटी आणि भाषा लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील विद्यार्थी खास इंग्रजी विषयात तरबेज होतील या दृष्टीने अध्ययनाचे धडे गिरवत असून मुलं इंग्रजी बोलता, लिहिता आणि संवाद साधण्यासाठी मेहनत घेताना दिसून येत आहेत. जगात इंग्रजी भाषेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे जागतिक स्तरावरती संवाद साधायचा झालाच तर इंग्रजीचं ज्ञान असणं ही गरज बनली आहे. मुंबई, ठाण्यासारख्या शहरात मराठीपेक्षा तुम्हाला इंग्रजी भाषेत बोलता लिहिता येत असल्यास नक्कीच इंग्रजी भाषा येणाऱ्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. चांगलंच उदाहरण बघायचं झाल्यास ठाणे शहरातील मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांची पटसंख्या झपाट्याने कमी झालेली दिसत असून इंग्रजी शाळांना विशेष महत्त्व आलं आहे. हाच धागा पकडून न्यू इंग्लिश शाळेने आपल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलणं आणि लिहिणं कसं आत्मसात करता येईल यासाठी विशेष लक्ष दिलं असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत माळगावे यांनी दिली आहे. पीपल एज्युकेशन सोसायटी आणि भाषा लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने इंग्रजी विषयाची शिकवणी सुरू केली आहे. शाळेचे विश्वस्त अल्हाद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून 3 पिरियड इंग्रजी विषयाचे सखोल ज्ञान दिलं जात आहे. विद्यार्थ्याचे एकूण 4 गट तयार केले असून विषयांतर असणाऱ्या वेळेत इंग्रजी विषय शिकवला जात असल्याचं भानुदास पाटील यांनी सांगितले.
Which can be seen. अशी कोणतीही क्रिया जी आपण बघू शकतो. आता धावण्याची क्रिया आपण बघतो की नाही? खाण्याची क्रिया, बरोबर आहे. झोपण्याची क्रिया. All these actions can be seen. Therefore they are called main verbs. What are they called? But there is running, was running आणि will be running. या इज मुळे आपल्याला काय कळलं? कधी चालली आहे ती ऍक्शन? आता चालली आहे.
नमस्कार, माझं नाव समीक्षा निलेश टकरकर. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल. तुम्हाला माहिती आहे का, आमच्या शाळेत भाषा लॅब म्हणून एक सर आणि मॅडम शिकवायला येतात. त्यांच्यामुळे आम्हाला वर्ब्स, वॉवेल्स इत्यादी क्रिया, क्रियापदे ह्यांची इंग्लिशमधून खूप माहिती मिळते. आम्हाला आधी इंग्लिश शब्द वाचायला खूप भीती वाटायची, जसं की ॲट, कॅट, मॅटर, सॉल्व असे काही शब्द आम्हाला वाचता येत नव्हते. पण या सरांनी आणि मॅडमांनी आम्हाला वाचण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि हे सर आणि मॅडम आम्हाला खूप छान पद्धतीने इंग्लिश बोलायला शिकवतात. शब्द तोडून शब्द कसे वाचायचे ते देखील शिकवतात. जे आमच्या वर्गातले विद्यार्थी आहेत त्यांना इंग्लिश वाचता येत नव्हतं, पण ह्यांच्यामुळे आता सगळ्यांना थोडे थोडे इंग्लिश वाचता येते आणि याच्या पुढेही आम्हाला खूप चांगलं इंग्लिश बोलायला येईल. म्हणून मी सरांचे आणि ह्यांचे धन्यवाद.